अमरावती जिल्ह्यातल्या असदपूर म्हणजे अचलपूर तालुक्यातल्या गजानन महाराज मंदिरात राजो मोठी चोरी झाली ना पा, पोलीसवाले बी आले आहे. आज पोळ्याचा दिवस, पोळ्याच्या दिवसाच्या आंधीच्या दिवशीच रात्री या ठिकाणी मोठी चोरी झाल्याच्यानं लय मोठी खळबळ होऊन बसली. अरे चोट्टे राजो देवाले सोडत नाहीत ना पा, तर पोलीस यंत्रणा बी त्या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाली आहे. विशेष म्हणजे सारी सारी जी घटना आहे की नाही एका CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून आता पोलीसवाले या लोकांचा कसा शोध लावतात हे तर खरी परीक्षा आहे म्हटलं भाऊ. पण या ठिकाणी झालेल्या संपूर्ण घटनेच्यानं गावात एक लय मोठी खळबळ होऊन बसली. आता पाहू आपण CCTV फुटेजमध्ये चोरटे कसे येतात, काय येतात, कशी चोरी करतात. तर या प्रकरणाच्यानं पुऱ्या गावात एकच खळबळ होऊन बसली आहे. पहा बातमी आपल्या चॅनल gavran_90वर.
इकडे आणून टाकले पेट्या.
सांगा सर, कसं काय झालं?
आज सकाळी आपल्या संस्थांचे पुजारी श्री नानाभाऊ गिरी हे 5:30 वाजता जवळपास इथं मंदिरात पूजा करण्यासाठी आले असता त्यांनी पहिले दरवाजा उघडता वेळेस ताला दिसला खोललेला, खालच्या मंदिराचा ताला तुटलेला दिसला. तर मग तो घाबरवला, अहो आता ताला कसा का तुटला? मग तो धावत पळत पहिले वरती गेला, गजानन महाराजच्या इकडे तिची एक पेटी गायब दिसली. मग खालच्या ताला तोडून ज्या अंदर महाराजांची गादी आहे तिथे गेला, तिथेही एक पेटी दिसली, तिची पेटी गायब दिसली. मग दोन्ही पेटीचा शोध लावत लावत तो बाहेर निघाला. मग बाहेर निघाला, मागच्या बाजूला गेला, तर तिथं दोन्ही पेट्या फुटलेल्या दिसल्या. मग त्यांनी ट्रस्टवाल्यांना फोन लावला, अध्यक्षांना फोन लावला, सारे व मंदिराच्या आपल्या दोन्ही पेटे फुटलेल्या आहेत. त्याच्यातली पूर्ण मालमत्ता जवळपास 3-3.5 लाखाच्या जवळपास त्या पेटी पैसे होते.
कोणत्या रोडनं आले ते?
ते कोल्या रोडनं दिसलेले आहेत.
कोणत्या रोडनं?
त्यांचे पावलं पेट्रोल पंपाच्या इकडून आलेले दिसून.
काय मागून आले का?
मागच्या साईडनंच आले आणि मागच्या साईडनंच गेलेले दिसतात.
किती रुपयाचे अंदाजे पेटीत?
3-3.5 लाख रुपयाच्या जवळपास.
ते फोडल्याच नाही होतं, पेट्या फोडल्याच नाही.
नाही, पेट्या 6 महिन्यापासून आमच्या गजानन महाराजच्या प्रकट दिवसापासून पेट्या तशा ठेवलेल्या होत्या.
आता कधी फोडायच्या ते?
आता बा ऋषी पंचमीला फोडावं. आता बरेच भक्त लोक येतात, कोणी 5000, कोणी 500, कोणी 200.
हो.
आणि त्याच्यानंतर गुरुवारच्या दिवशी आपण जे पूजा करतो महाराजांची, तर जेवढे अभिषेकवाले आहेत ते 500 रुपये त्याच्यात टाकतात. आणि रोज जे बाहेरगावचे येणारे लोक आहेत ते आपले 100, 200, 500, 100, 200, 500 टाकतात.
कोणी पुजारी वगैरे कोणी नव्हतं इथं?
नाही, पुजारी वगैरे कोणी नाही. रात्री झोपायला कोणी नव्हतं.